चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस हा दिवस ह्या वर्षाचा शेवटचा दिवस आहे आणि एकतीस डिसेंबर हा दिवस आपण नवीन वर्षाचे स्वागत करत असतो आणि साजरा करत असतो. बऱ्याच ठिकाणी मैत्रिणींनो एकतीस डिसेंबर दिवशी फटाके फोडले जातात, त्याचबरोबर हॉटेलमध्ये जाऊन पार्टी केली जाते, त्याचबरोबर खाणं पिणं डान्स ह्या सगळ्या गोष्टी करून नवीन वर्षाचं स्वागत केलं जातं आणि एकतीस डिसेंबर साजरा केला जातो. तर मैत्रिणींनो, आपण ह्या वर्षीपासून आपण नवीन वर्षाचं स्वागत हे आध्यात्मिक पद्धतीने करणार आहोत आणि नवीन वर्षाचं स्वागत आपण स्वामींच्या आशीर्वादाने करणार आहोत. तर मैत्रिणींनो, खरंच आपण याचा अनुभव नक्की घ्यायचा आहे आणि नवीन वर्षाचं स्वागत आपण आध्यात्मिकदृष्ट्या करायचं आहे. मैत्रिणींनो, याचा अनुभव खरंच नक्कीच खूप छानच येणार आहे आपल्याला आणि नवीन वर्ष आपलं खरंच सुखसमृद्धीचं आणि भरभराटीचं आणि आनंदाचं जाणार आहे. मैत्रिणींनो, मागचं वर्ष दोन हजार चोवीस खूपच लवकर गेलं आहे आणि बऱ्याच जणांच्या आयुष्यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये कोणाच्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडल्या असतील, कोणाच्या आयुष्यामध्ये वाईट गोष्टी घडल्या असतील. प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या पद्धतीने नवीन वर्ष म्हणजे मागचं वर्ष गेलेलं आहे. तर नवीन वर्ष आपलं नक्कीच आपलं सगळ्यांचं सुखसमाधानाचं आणि आनंदाचं जावो हे हाच माझा प्रयत्न आहे. त्यामुळेच मला असं वाटतं की आपण ह्या वर्षाचं स्वागत करताना आपण स्वामींच्या आशीर्वादाने आध्यात्मिकदृष्ट्या करूया. तर मैत्रिणींनो, ह्या वर्षी आपल्याला काय करायचं आहे तर स्वामींचं चरित्र सारामृताचं पठण करायचं आहे, पारायण करायचं आहे नवीन वर्षाची सुरुवात करताना. तर आपल्याला एकतीस डिसेंबर दिवशी मैत्रिणींनो, तुम्हाला जर एका बैठकीत शक्य नाही झालं तर तुम्ही दिवसभरामध्ये दोन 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 तीन तीन अध्याय वाचून घ्या स्वामी चरित्र सारामृताचे आणि रात्री जेवढे राहतील तेवढे राहिलेले अध्याय रात्री वाचायचे आहेत. मैत्रिणींनो, आपण स्वामी चरित्र सारामृताचं पठण करून आपल्याला आध्यात्मिक पद्धतीने नवीन वर्षाचं स्वागत करायचं आहे आणि स्वामींच्या आशीर्वादाने नवीन वर्षाचं स्वागत करायचं आहे. मैत्रिणींनो, तुमची ज्या देवावर श्रद्धा असेल तुम्ही त्या देवांच्या सेवा करूनही या नवीन वर्षाचं स्वागत करू शकता. पण एवढंच करायचं की आपल्याला आध्यात्मिक पद्धतीनेच या वर्षीपासून आपल्याला नवीन वर्षाचं स्वागत करायचं आहे. मैत्रिणींनो, नक्कीच आपल्याला स्वामींच्या आशीर्वादाने नवीन वर्ष सुखसमाधानाचं आणि भरभराटीचं जाणार आहे. तर मैत्रिणींनो, आपल्याला काय करायचं आहे तर स्वामी चरित्र सारामृताचं पठण करायचं आहे. एकवीस अध्याय आहेत ते पूर्ण वाचायचे आहेत, म्हणजे आपलं एक पारायण होतं. आणि त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, स्वामी महाराजांना गोडाधोडाचा पदार्थ करायचा आहे. मैत्रिणींनो, बऱ्याच ठिकाणी नॉनव्हेज केलं जातं, पार्टी केली जाते. तर आपल्याला तशा काही पद्धतीने पार्टी हे ते सेलिब्रेशन तशा पद्धतीने करायचं नाही. आपण स्वामी भक्त आहोत, त्यामुळे आपल्याला आध्यात्मिक पद्धतीने स्वा नवीन वर्षाचं स्वागत करायचं आहे. तर त्या दिवशी मैत्रिणींनो, तुम्ही साधा जे जेवण आपण घरात बनवतो, वरण भात पोळी भाजी हा नैवेद्य स्वामींना दाखवा आणि गोडाधोडाचा एखादा पदार्थ शिरा केला तरीही चालेल. आणि त्या दिवशी आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर तारक मंत्र, कालभैरव अष्टक, जेवढ्या सेवा करता येतील तेवढ्या करायच्या आहेत. मैत्रिणी, एकतीस डिसेंबर या दिवशी मंगळवार आहे. तुम्ही कुलदेवीची सेवा म्हणून जर दुर्गा सप्तशतीचं पठण केलं तरीही चालेल, तरीही चांगलंच आहे. आई भगवतीचा आपल्यावर नवीन वर्षामध्ये वर्षाव म्हणजे आशीर्वाद राहणार आहे कायमच. त्यामुळे तुम्ही दुर्गा सप्तशतीचं जर शक्य झालं तुम्हाला तर तेही पठण करू शकता. म्हणजे असं काही म्हणजे जे सेवा तुम्हाला जेवढ्या कर शक्य होतील तेवढ्या तुम्ही करा. मैत्रिणी, त्या दिवशी मंगळवार आहे, त्यामुळे दुर्गा सप्तशतीचंही पठण केलं तरी आई भगवतीचा आशीर्वाद आपल्यावर राहणार आहे. आणि स्वामी चरित्र सारामृताचं पठण केलं तरी स्वामी महाराजांचा आशीर्वाद तर आपल्यासोबत कायमच आहे. आणि नवीन वर्षाची सुरुवात स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने झाली तर यात काही शंकाच नाही की आपलं नवीन वर्ष सुखासमाधानाचंच जाणार आहे. त्यामुळे मैत्रिणींनो, ह्या वर्षी आपल्याला आध्यात्मिक पद्धतीने स्वा नवीन वर्षाचं स्वागत करायचं आहे. त्यामुळं मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला खरंच मनापासून सांगते आणि मला मनापासून इच्छा आहे की प्रत्येकाचंच नवीन वर्ष येणारं सुखसमाधानाचं जावं, म्हणूनच माझा हा प्रयत्न आहे. या व्हिडिओमध्ये एवढंच. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.